तसेच आमचे मित्र गोवर्धन बडे यांच्यासोबत लाईव्ह जाणार आहोत. त्यांचे काही मनोगत आहेत, आवश्यक ऐकून घ्यावेत.
नमस्कार मंडळी, मी गोवर्धन बडे. अनेक दैनिकामध्ये काम करून आज मी स्वतःचा साप्ताहिक बालाघाटचा योद्धा पेपर सुरुवात केली व त्याला तब्बल आज 4 वर्षे पूर्ण झाले. या पाठीमागचा भाग पाहिला तर यामध्ये आमचे मित्र कार्य येथील मिलिंद मुजमुले यांच्याकडून मला हा सर्व खटाटोप म्हणजे पत्रकारितेचा मार्ग मिळाला. कारण कुस्ती क्षेत्रामध्ये तब्बल 7 वर्षे होतो आणि त्यानंतर गावाकडे आल्यानंतर तालुका स्तरावर आल्यानंतर काही अधिकाऱ्यांच्या गाठीभेटी होत होत्या आणि त्यामध्ये मोठा अपार होत होता आणि माझ्याकडूनही काही अधिकाऱ्यांनी त्यामध्ये मलिदा लाटला, पैसे लाटले. हा प्रकार मित्राला सांगितल्यानंतर मित्राने सांगितलं की तू पेपरचं काम कर. त्यानंतर मी दैनिक पुढारीला सुरुवात केली, नंतर पार्श्वभूमीला काम केलं आणि आज 2018पासून आज 2025पर्यंत आज पेपरचं हा घटनाक्रम आहे आणि आज साप्ताहिक बालाघाटचा योद्धा हा पेपर मी चालवतो. खरं पाहिलं तर या पत्रकारितेमध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारितेकडे पाहिले जातं आणि एक सर्वसामान्य सर्व नागरिकांचा एक आरसा आपण हा पत्रकार आहोत. कारण सर्वसामान्यांचे कुठे कामे रखडली किंवा अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य लोकांना परेशान केले तर ते सर्वसामान्य नागरिक पत्रकारांची गाठीभेटी घेतात आणि आपले प्रश्न मांडतात. या बाबतीत तेवढंच गंभीर पत्रकारितेमध्ये पत्रकारांनी राहायला पाहिजे. या पत्रकारितेमध्ये अनेक प्रकार आहेत. यामध्ये जर पाहिलं तर काही पत्रकार असे आहेत की फक्त कॉपी पेस्ट करतात आणि काही पत्रकार तळागाळापर्यंत फिरून आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन बातम्या करणे आणि जे काही लोकांचे प्रश्न आहेत ते स्वतः जाऊन पाहून मान्य करणे असाही यामध्ये प्रकार आहे. धारूर तालुक्यामध्ये जर पाहिलं तर धारूर तालुका हा बालाघाटच्या पर्वत रांगेवर आहे आणि ही पर्वतरांग जो काय बालाघाट नाव आहे तोच आपण आपल्या पेपरला बालाघाट या नावानं सुरुवात केलं, बालाघाटचा योद्धा म्हणून. आज धारूर तालुक्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, आपण तो मांडण्याचा सतत प्रयत्न करत असतो. 2018पासून आज 2025पर्यंत हा कालावधी, यापुढे आपण सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्यासाठी सतत अग्रेसर राहूया. आज आमचे मित्र शुभम शुक्ला यांनी या ठिकाणी त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी काही प्रश्न विचारले, ते मांडण्याचा मी प्रयत्न केला. नमस्कार.
नमस्कार, आता आपण ऐकत आहोत बालाघाटचे योद्धा मुख्य संपादक गोवर्धन बडे. तसेच त्यांना काल धुनकवड नंबर 2 येथील विद्यार्थ्यांचे प्रश्न उचलले आहेत, कारण त्यांना शाळेमध्ये जाण्यासाठी पाण्याच्या वड्यामधून जावं लागतं, जीव धोक्यात घालून जावं लागतं. त्या संबंधात ते अजून आपल्याशी बोलणार आहेत, तरी अजून आपण सर्व मित्रांना ऐकवून घ्यावे.
धारूर तालुक्यातील धुनकवड क्रमांक 2 या ठिकाणी तलावालगत असणाऱ्या एकदम काठाला एक वस्ती आहे आणि या वस्तीवरील एक साधारणतः 15 ते 20 कुटुंब आहेत. या कुटुंबातील 20 ते 25 विद्यार्थ्यांना धुनकवड क्रमांक 2 या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये जावे लागते आणि त्यांना दररोज जे काही तलाव आहे, कुंडलिका तलावाच्या बाजूला जाणारी एक ओढ आहे आणि ओढ्यातून प्रवास करावा लागतो. यामध्ये त्यांना जाण्यासाठी कुठलाही रस्ता नाही. मात्र धुनकवड ग्रामपंचायतकडून, लोकप्रतिनिधीकडून या ठिकाणी या माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके, त्याचप्रमाणे या तालुक्याचे गटविकास अधिकारी व जिल्हा प्रशासन शिक्षण विभाग यांनी दखल घेऊन तात्काळ धुनकवड क्रमांक 2 येथील विद्यार्थ्यांसाठी जे काही जाण्यासाठी त्यांना रस्त्याची सुविधा व जे काही ओढा ओलांडण्यासाठी त्या ठिकाणी पूल व इतर रस्ता करून देण्याची मागणी आपण अनेक या ठिकाणी सर्व माझे सहकारी पत्रकार बांधव त्यांच्या माध्यमातून आपल्या SP live Marathi बालाघाटच्या उदय या माध्यमातून आपण मांडले आहे की तात्काळ प्रशासन याची दखल घेऊन तो प्रश्न मार्गी लावावा.
निश्चितच आपण जी मागणी केली आहे ते प्रश्न मार्गी लागतील आणि विद्यार्थ्यांच्या भवितव्यासोबत प्रशासन खेळ करणार नाही याची अशी खात्री आम्हाला तर वाटते. तर याचा पाठपुरावा बालाघाटचा योद्धा संपादक गोवर्धन बडे घेणार आहेत. त्यामुळं येत्या 2 ते 3 दिवसामध्ये जागेवरती शाळेवरती जाऊन सर्व शिक्षकांना तसेच PWDचे अधिकारी यांनाही हे जाऊन बोलणार आहेत, भेटणार आहेत व रोड संबंध माहिती घेणार आहेत व विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत खेळ करू नयेत असं एक निवेदन देणार आहेत. तसेच आज आपल्यासोबत पुढील अजून काही गोष्टी मांडण्यासाठी बोलणार आहेत, विचार ऐकावे, कारण पैलवान माणूस हा पत्रकारितेमध्ये आला आहे आणि एक पैलवानीमधून आल्याच्या नंतर नवीन क्षेत्रामध्ये कसे अडचण होते अथवा काय होतं त्या संबंधित ऐकून घ्या आपण.
एकंदरीत पाहिलं तर या अगोदर कुस्ती क्षेत्रामध्ये एक आवड असल्यामुळे त्या क्षेत्रामध्ये होतो आणि नंतर एक 5-7 वर्षापर्यंत मी कुस्त्या क्षेत्रामध्ये राहिलो. यामध्ये महाराष्ट्रातून तिसरा क्रमांक मी मिळवला. त्यानंतर गावाकडे आल्यानंतर एक यात्रा उत्सव आपल्या गावागावामध्ये भरतो. या यात्रा उत्सवामध्ये जायचं आणि कुस्त्या खेळायच्या. त्यानंतर आमचे मित्र या ठिकाणी मिलिंद मुजबल यांनी मला या मार्गामध्ये आल्यानंतर मी पत्रकारितेचा मार्ग सुरू केला.
नमस्कार, धन्यवाद. आपण आज सर्वांना पाहिलं आहे की बालाघाटचा योद्धा संपादक गोवर्धन बडे. धन्यवाद साहेब, आपण आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
बातमी.